तर नमस्कार मित्रांनो, तर हे आहे सरप्राईज तुमचं. तर मी घेतलेलं आहे नवीन गाडी. गाडी कोणती घेतली दाखवतो तुम्हाला. यात हार फुलं, इथं मामा बसलेत मस्त. इथं चालले आमची गाडीची चॉईस. इकडं आहे शाईन, इकडं आहे शाईन, ही CSP, बाहेर युनिक कॉर्नर. बघू चॉईस कोणती होईल ती घेऊया, सिलेक्ट करूया आणि देऊया घरच्यांना सगळ्यांना सरप्राईज. चला तुम्हाला गाडीची पूजा वगैरे करताना इथं निघताना वगैरे फुटेज दाखवतो. फायनली गाडी घेतली आम्ही मस्त शाईन 125 डिजिटल मीटर. त्यातला हार काढा हार. ही आमची जुनी गाडी आहे का ना?
ही जुनी गाडी, गाडीची.
जुनी तिथला हार काढा, हार काढा, ते पेड काढा. त्यात फुलं आहेत बघा, फुलं दोन आणला बाबा, पोस्टर बाहेर आणला मस्त पेड घेतलं. तर अशा पद्धतीने आम्ही सरप्राईज सगळ्यांना घरच्यांना दाखवणार आहे. तर कशी कशी कोण कोण खुश होते बघू. फायनली गाडीची डिलिव्हरी घेतली, चाय वगैरे घेतली मस्तपैकी, हार फिर लावतात होय. आणि सहकार्य आमचं. हो ओके, मस्त झालं, काय नाही अडचण नाही, तसं नाही. थांबा इधर
तोडा लागेल.
फार चांगला आणलाय.
हम्म हम्म. ते पीड
सोडून हां मस्तपैकी असं डिजिटल मीटरमध्ये मामा घेतात पूजा करून मस्तपैकी. टायराला लाव लावला असं ठेवा नाही गॅस. तर आता आम्ही पोचलोय सांगीमध्ये. सांगीमध्ये चालू आहे आता पूजा. इकडं मामी करतात पूजा. ए काय करते, काय काय तसं खेळत बसले. आणि निम्यातनं शाळा सोडून आली काकी, गाडी घेतली म्हणून नवीन आहे का नाही? खरं सांग. गाडी पूजा चालू आहे असं मस्त स्वस्तिक स्वस्तिक काढलंय. काय काय हाताळायचं? ए यार चाटतंय मामा, ही पॅन्ट चाटतंय ती. पूजा तर करू दे की, आहे का नाही? कुजू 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 कुजू. तुला कसं वाटलं गाडी आणल्याबद्दल? का तुला माहित होतं काय? अंदाजे गोळ्या ढकलत जाऊ नको, अंदाजे गोळ्या टाकते बघा ती. चिक्याला लावायचा का एखादा नाम? चिक्या शांत बस की जरा.
ह्याला टॅपलर मारून घ्यायचं मस्त गाडी भारी दिसते. ह्याला दे की इथं चार टिपकं दे की, एक दोन तीन चार द्या.
जरा गट करावं
बारीक द्या. हा.
राधे धर इकडे हे पदराला.
हा धर राधे धर, नाही तर जाईन वरून वावडे घेत उडून. ही बॅग धर, नाही तर जात वावडे सारखे उडून. तर बबलीला माहित नाही, नाही तर बबली पळत आली असते. ठीक असं.
आता आलं गाव.
होय.
ठीक आहे का?
टिपके बटाटी ते बदले का तुम्हाला म्हणलं का नाही, लाईट ऑटोमॅटिक चालू होता. तर नवीन गाडीला अपडेट आहे ती, लाईट चालूच राहणार.
हो.
ठीक आहे.
दोन्ही पण लाईट चालू राहते.
हे दोन दोन आता नवीन अपडेट आहे. डिजिटल मीटर आला ह्याला. पहिल्या गाडी आपण घेतली ना, आपली पहिली शाईन घेतली त्याला नव्हतं.
हा. नव्हतं.
परत एक किती मला तर 2 का 4 महिन्यानंतर गाडी अपडेट आली लगेच.
3 महिने 4 महिने.
मग अशी आली नवीन, ह्याच्यामध्ये सेन्सर आलं, लाईट आली, टायमिंग आला, वेळ 5 वाजून 15 मिनिट.
आणखी उठून
अजून याचा टायमिंग काय लावलं नाही, टायमिंग लावायचं आहे. तर संध्याकाळी वाजले असतील 4-5 वाजले असतील, आहे की नाही?
पाच.
लावलाय बरोबर टायमिंग.
हा, पण बरोबर मग लावलं होतं.
हा लावलाय बरोबर बरोबर आहे.
बरं.
घ्या पाणी ओतून हे ते.
बस मला.
बस मग लावा, हे करा. चला लक्ष्मीबाईचं मंदिर मस्त आहे. आमचा आजोबा. चला पूजा आमची चालू आहे, अशीच पूजा चालू राहणार आहे मस्तपैकी, अशीच पूजा चालू राहणार आहे. चला उद्या बघूया कुठं कुठं जाणार आहे मामा. आम्ही बी जातो मामा संग फिरत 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 मस्तपैकी. तुम्ही लावा, तुम्ही घ्या ओढून मस्तपैकी.
टोपी टावेल धर का, सागर धर टोपी टावेल त्याला.
टोपी टावेल घालू का?
मामाला गाडी हाणणाराला.
दे.
चांगलं कर बाया म्हणा, चांगलं सांभाळ,
चांगलं करा. चांगलं
मग काय,
चांगली लागू दे.
सांभाळून आम्हाला कर घरी आणा परत चांगलं.
हा, श्री गुरुदेव दत्त म्हणा, चांगलं सांभाळ, चांगलं कर गाडी.
देव.
तर अशा पद्धतीने पूजा झाली आहे का नाही? चिक्या चिक्या काय करते हो, काय करणार? साडी साडी मस्त टाकली हो.
गाडी पदार घेऊ घेऊ ते गाडी. साडी पाहिजे, साडी पाहिजे.
साडी तर राधे बघ, राधे धर, नाही तर जाईल राधे.
साडी
होणार नाही, हाय फुटत. हा फोडा.
लगेच चांगलं सांभाळ बाया म्हणावा, चांगली लाग.
पाणी सोडतो.
हा, सांभाळ चांगली.
10,000.
चांगली सांभाळून आण.
आताच घरी आलो, एक 5-10 मिनटं झालं, कपडे वगैरे चेंज केले. मम्मी काय करते?
सुटीला ड्रेस शिवते साडीचा.
होय, साडीचा ड्रेस शिवते होय.
हां,
TV बघत का बातम्या बघत?
बातम्या बघत.
बातम्या मी आल्या लावल्यात. ती काय करते?
पण TV बघतच नाही मी.
होय. हं हं.
मी ड्रेस शिवते.
खुर्ची भारी वाटते का तो शिलाई शिवायचं?
हा मग काय, हे काय असा हा शिवलाय कट करून साडीची बॉर्डर आहे ही.
हा. होय, घातलं भारी दिसन तिला.
हा मग काय असं करून.
ओके, बघू काय करते. होय रे सुटे, सुटे हो, अय सुटे, तशी काय करते? काय करते? हं?
काय?
कशाची भाजी केली होय का?
वांग.
हं?
वांग.
वांग्याची भाजी केली. झालं की स्वयंपाक होय का?
हम्म.
हं?
झाला तिकडे.
ती ड्रेस बघितला का तो? नाही होय.
मीच करते.
हां, स्वयंपाक करते होय.
मीच करते हो. हम्म.
बघूया आता ड्रेस घातल्यावर कशी दिसते काय आहे का नाही.
हा
औ ड्रेस बघ कसा शिवला मग झालं बघते कसेच काय चाललंय अजून. झालं का नाही?
होत आहे थोडा राहील.
चला जेवण वगैरे करून घेऊ, भुका लागल्यात. होय, तुला सरप्राईज माहिती आहे का मी काय घेऊन ठेवलंय?
काय नाही माहित.
पण मग इथं नाही सरप्राईज, तिकडे आहे मामाच्या घरी.
कुठं तिकडं काय?
कळन तुला.
होय,
हां, उद्या नाही तर परवा दिवशी कळन की.
कुणाला माझ्यासाठी?
सगळ्यांसाठी आणलंय.
होय, काय
हां, नवीन वस्तू काहीतरी घेऊन आलंय.
ही साडीचा ड्रेस आहे, स्वीटीसाठी शिवलाय. बघा, ही साडी होती, ही साडी हो अशी होती, अशी फाडून शिवली. त्याचं वर नाही, ही साडी आहे.
चुनेरीची शिवली काय? होय,
हे वरचं साडीचं असं होतं आणि हे असं होतं.
काट का काय ते? हां हां.
मग ती म्हणली मला असं जाळीचं नको, नेटचं, मग असं शिवा, मग असं शिवलंय.
होय, बरं बरं. चला भास्कर शिवायचं, जेवण वगैरे करू मस्तपैकी. झालं का? कुठे गेली होय का? गाडी इथं लावली, गाडी लावली. कुठे गेली? अय झालं का स्वयंपाक होय का? अय सुट्ट्या झालं का? हा चला मग घे जेवाय, भुका लागल्यात दिवसभर इकडे तिकडे जाऊन. चला व्हिडिओला करतो इथं एंड. तुम्ही व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा भरभरून. भारी वाटतं असंच सपोर्ट करता, कमेंट करता, व्हिडिओ कंटिन्यू बघता, असं भारी वाटतं आहे ना? होय का? भारी वाटतं ना? इथंच किती जेवायला?
हम्म.
चला.